आज अयोध्येत रामोत्सव होत आहे. याच पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यातील मरळनाथपूर येथे माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी प्रभू रामचंद्रांची रथातून मिरवणूक काढत स्वागत करण्यात आले. यावेळी सदाभाऊ खोत यांनी मिरवणुकीमध्ये ढोल वाजवत आनंद व्यक्त केला. पाचशे वर्षाच्या कालखंडानंतर अयोध्येचा राजा प्रभू रामचंद्र आज अयोध्या नगरीमध्ये गादीवरती विराजमान होत आहे. या देशामध्ये रामराजांची संकल्पना नरेंद्र मोदी यांनी घेतली होती आणि त्या संकल्पनेला स्वरूप देण्याचे काम हे नरेंद्र मोदी यांनी केले आणि आज संपूर्ण देश राममय झालेला आहे. आज सांगलीच्या मरळनाथपूर या माझ्या जन्मगावी प्रभू रामचंद्रांचे रथातून मिरवणूक काढत स्वागत करण्यात आले.
पाचशे वर्षाच्या कालखंडानंतर अयोध्याचा राजा प्रभू रामचंद्र आज अयोध्या नगरीमध्ये गादीवरती विराजमान होत आहे आणि निश्चितपणानं या देशामध्ये रामराज्य आणण्याची जी संकल्पना आदरणीय नरेंद्र मोदीजींनी घेतलेली होती आणि त्या संकल्पनेला मूर्त स्वरूप देण्याचं काम हे आदरणीय नरेंद्र मोदीजी यांनी केलेले आहे आणि आज संपूर्ण देश राममय झालेला आहे. माझं मरळनाथपूर हे जन्मगाव आहे. या गावामध्ये सुद्धा प्रभू रामचंद्राची रथातून मिरवणूक आणि गुढ्या उभा करून मरळनाथपूरवासियांनी त्याचं स्वागत केलेलं आहे. निश्चित मी परमेश्वर चरणी साकडं घालन की पाचशे वर्षानंतर परत एकदा या देशामध्ये रामराज्य सुरू होत आहे. गावगाड्यातल्या माणसाला सुखी आणि संपन्न ठेवणारी व्यवस्था परमेश्वराच्या माध्यमातून सुरू व्हावी एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.